मित्रांनो, भारतीय खाद्य संस्कृतीत तिखट, तुरट, कडू, गोड, आंबट यासारख्या विविध चवींच्या पदार्थांना समाविष्ट केलं गेलं आहे. कारण या पदार्थांच्या चवीमध्ये जसा फरक आहे तसंच त्यांच्यापासून आपल्या आरोग्याला मिळणाऱ्या फायद्यांमध्येही फरक आहे आणि म्हणूनच ओव्हरऑल हेल्थ मेंटेन करण्याकरिता हे सर्व पदार्थ खाणं महत्त्वाचं आहे. तर आज आपण अशाच एका कडू चवीच्या पदार्थाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे कारलं. मित्रांनो, आरोग्याचा विचार करून आहारात विविध प्रकारच्या भाज्यांचा समावेश करणं आवश्यक असतं असा सल्ला आहार तज्ज्ञ देतात. या भाज्या केवळ चवीसाठीच खाल्ल्या जात नाहीत तर आरोग्यदायी फायद्यांसाठीही खाल्ल्या जातात. अशीच कडू चवीची परंतु आरोग्यदायी भाजी म्हणजे कारलं. कारले हे चवीसाठी कडू म्हणून प्रसिद्ध असलं तरीही आरोग्यासाठी उत्तम आहे. आपल्या ताटात ही भाजी पाहिल्यावर अनेक जण नाकं मुरडतात, पण जर आपण चवीचा घटक बाजूला ठेवला तर ही कडू भाजी तुमच्या शरीराला अनेक पोषक तत्वांचा पुरवठा करतं. वर्षानुवर्षे ही आश्चर्यकारक भाजी तिच्या अद्भुत औषधी गुणधर्मांसाठी वापरली जाते. आयुर्वेदातही कारल्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. कारल्यापासून भाजी तर बनवली जातेच, पण त्याचबरोबर लोक औषध म्हणून कारल्याचा रसही पितात, जो आरोग्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो, ज्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. कारल्याचं सायंटिफिक नाव आहे मोमोर्डिका चेरेन्शिया. इंग्रजीमध्ये याला bittergourd व हिंदीमध्ये करेला या नावाने ओळखलं जातं. कारल्याचा वापर हजारो वर्षांपासून खाण्यात केला जातो. फळासह संपूर्ण वनस्पतीची चव कडू असल्याने याला bittergourd म्हणतात. कारले हे वेलीवर वाढते. ही वेल जवळपास सोळा फूट लांबीपर्यंत चढते. कारली ही मुख्यतः मोठ्या आणि लहान दोन्हीही आकारात उपलब्ध असतात. कारल्याचे इतरही अनेक प्रकार आहेत. कारलं हे हिरव्या रंगाचं असतं. कारल्याची कापणी हिरव्या रंगात असतानाच केली जाते. पिकताच त्याचा रंग पिवळा होतो. या भाजीचा बाहेरील भाग चामखीळ व त्रिकोणी असतो. बाहेरून निमुळत्या टोकासह आणि आयताकृती आकाराचा असतो. फळाच्या आतील भाग हा सपाट बिया आणि थोड्या प्रमाणात मांसाने भरलेला असतो. कारलं कोवळं असलं तर आतील भागासकटच त्याची भाजी केली जाते, परंतु जर या बिया जून व कडक झाल्या असतील तर आतील मांसल भाग काढून मग त्याची भाजी केली जाते. मित्रांनो, खरं बघता कारल्याची योग्यता ही त्याच्या कडू चवीत असते.
परंतु कारलं जर फारच कडू वाटत असेल तर चिरल्यानंतर त्या भाजीला थोडंसं मीठ लावून ठेवावं व भाजी फोडणीला घालण्या अगोदर त्यातून निघालेलं पाणी कमी करून मग भाजी फोडणीला घालावी. तर आता आपण कारल्यामध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात हे जाणून घेऊया. यात vitamin A, vitamin B, vitamin C, proteins, iron, magnesium, calcium, sodium, potassium, zinc, manganese यासारखी अनेक पोषक तत्वे आढळतात. आता आपण कारल खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. कारले रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं. मधुमेहाच्या व्यक्तींसाठी कारल खाणं फायदेशीर मानलं जातं. त्यामुळे डॉक्टर नेहमी कारल खाण्याचा सल्ला देतात. यामध्ये तुम्ही कारल्याचा रस किंवा कारल्याच्या भाजीचं सेवन करू शकता. रक्त शुद्ध करण्यासाठी कारले हे उत्कृष्ट मानले जाते. यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळतं, जे रक्त शुद्ध करण्यास मदत करतं. याशिवाय यामध्ये अँटीऑक्सिडंट घटक देखील आढळतात, जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. कारल्यामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात आढळतं. याचं सेवन केल्याने पचनक्रिया मजबूत राहते. पावसाळ्यात तुमच्या आहारातील बदल आणि आर्द्रतेमुळे बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या समस्या खूप सामान्य असतात. कारले पचनास समर्थन देते, कारण ते पाचक एन्झाईम्सच्या सेक्रेशनला प्रोत्साहन देतं आणि त्याच्यातील उच्च फायबर सामग्री नियमित हालचाल राखण्यास मदत करतं आणि बद्धकोष्ठता प्रतिबंधित करतं. कारल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहण्यास मदत होते. यामुळे विविध आजारांपासून आपला बचाव होतो. कारल्यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं आणि कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं. म्हणून जर कोणी वजन कमी करण्याचा प्रवास सुरू करत असेल तर ते त्यांच्या जेवणात कारल्याचा समावेश करू शकतात. कारलं पोट भरेपणाची भावना देतं आणि शरीरातील चयापचय दर वाढवण्यास मदत करतं, जे वजन व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावतं. म्हणून तुमच्या संतुलित आहारात त्याचा समावेश केल्याने तुमचं वजन कमी होण्यास प्रभावीपणे मदत होऊ शकते.
मित्रांनो, कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए दोन्हीही असतात, जे केस आणि त्वचेसाठी असंख्य फायदे देणारे म्हणून ओळखले जातात. म्हणूनच निरोगी त्वचा व केसांसाठी कारल्याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा. कारलं त्याच्या विषारी पदार्थ काढून टाकण्याच्या गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे ते यकृताच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं बनतं. तुमच्या दैनंदिन आहारात कारल्याला समाविष्ट केल्याने यकृताचं आरोग्य राखण्यास मदत होते आणि विषारी पदार्थ शरीरातून बाहेर काढून टाकण्यास प्रोत्साहन मिळतं. तर मित्रांनो, हे आहेत कारल खाण्याचे असंख्य फायदे आणि म्हणूनच याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा. विविध आरोग्य समस्यांशी लढण्यासाठी कारल्याची शिफारस केली जात असली तरी त्याचं प्रमाणात सेवन करणं देखील योग्य आहे. जास्त प्रमाणात घेतल्यास ही कडू भाजी पोटदुखी आणि अतिसाराचं कारण बनू शकतं. तसंच एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास तो विषय कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.